राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा संवाद मेळावा आज लोणावळा येथे पार पडला. त्यात शरद पवार यांनी माझ्या वाट्याला कुणी गेलं तर सोडत नसतो, शरद पवार म्हणतात मला, असा कडक इशारा नाव न घेता अजित पवार यांचे कट्टर समर्थक असलेले तसेच तिथले स्थानिक आमदार असलेले मावळचे sunil shelke यांना दिला. पण लेकी बोले सुने लागे या म्हणीनुसार प्रत्यक्षात तो अजितदादांनाच असल्याची चर्चा उपस्थितांमध्ये रंगली. मावळसारख्या भाजपच्या बालेकिल्ल्यातून शरद पवारांनी sunil shelke या नवख्या उमेदवाराला त्यावेळी संधी दिली होती आणि इतकंच नाही तर मावळची जागा जिंकूनही आणली होती. मात्र राष्ट्रवादीमध्ये बंड झालं. sunil shelke यांनी शरद पवारांची साथ सोडत अजित पवारांना साथ दिली. त्यामुळे sunil shelke विरोधातील गटाने शरद पवारांना लोणावळ्याच्या कार्यक्रमात बोलवलं होतं. पवारांच्या कार्यक्रमाला न जाण्यासाठी धमक्या आमदार sunil shelke यांनी दिल्याच्या तक्रारी शरद पवारांच्या कानावर गेल्या. या तक्रारीची दखल घेऊन शरद पवार यांनी sunil shelke यांना चांगलाच दम भरला. आपल्याला कोणत्या पक्षाने तिकीट दिलं, कोणत्या चिन्हावर तुम्ही निवडणूक लढवली, तुमच्या फॉर्मवर सही कुणी केली, तुमचा पक्षाध्यक्ष कोण होता, ती सही मी केली आणि म्हणूनच तुम्ही आमदार झालात आणि तुम्ही माझ्या कार्यकर्त्यांना माझ्या कार्यक्रमाला न येण्याची धमकी देता, हे मी खपवून घेणार नाही. शरद पवार म्हणतात मला, मी कुणाच्याही वाटेला जात नाही, पण माझ्या कुणी वाटेला गेला तर त्याला मी सोडत नाही, अशा शब्दांमध्ये शरद पवार यांनी आमदार sunil shelke यांना दम भरलाय. राष्ट्रवादीत बंड करून अजितदादांनी पक्ष व पक्षाच्या निवडणूक चिन्हाचाही ताबा घेतलाय. बहुतांश आमदार त्यांच्याकडे आहेत. त्या जोरावर आता ते शरद पवारांवर टीका करत त्यांना आव्हानही देऊ लागलेत. त्यातून त्यांनी शरद पवारांचे पाठीराखे शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंनाही आगामी लोकसभेत पराभूत करण्याचं चॅलेंज दिलंय आणि आता त्यालाच प्रत्युत्तर म्हणून अजित पवार यांचे समर्थक असलेल्या शेळकेंचा शरद पवारांनी खरपूस भाषेत समाचार घेतल्याची कुजबूज लोणावळ्यातील मेळाव्यात ऐकू आली. या मेळाव्याला येऊ नये म्हणून शेळकेंनी पक्ष कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना दम दिल्याच्या तक्रारीवर बोलताना एरवी अशी भाषा न करणाऱ्या साहेबांच्या तोंडी ती आल्याने उपस्थित कार्यकर्त्यांसाठी ती चर्चेचा विषय झाली. दरम्यान शेळकेंनी लगेच यावर खुलासा करूनही ही चर्चा मात्र काही थांबली नाही. मात्र आता शेळकेंसोबत शरद पवारांनी अप्रत्यक्षरित्या अजित पवारांनाही दम दिल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे आता राष्ट्रवादीचा हा संघर्ष येत्या काळात वाढत जाणार हे मात्र नक्की.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.